अण्णासाहेबांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा मुलाने आणि सुनेने खाल्ला. त्या धक्क्याने अण्णासाहेबांना अर्धांगवायूचा झटका आला. ते दोन तीन दिवस असेच उपाशी पडून असायचे. जेव्हा महिनाभरानंतर पेन्शन आणायची वेळ यायची तेव्हाच मुलाला वडिलांची आठवण यायची. एके दिवशी अण्णासाहेबांची मुलगी आली तेव्हा वडिलांची अवस्था पाहून ती त्या भावाला म्हणाली, दादा तू बाबांवर उपचार का करून घेत नाहीस? तेव्हा भाऊ म्हणाला, माझ्याजवळ तर खाण्यासाठी पैसे नाहीत. हे ऐकताच मुलीने नवऱ्याच्या नकळत तिच्या सोन्याच्या बांगड्या त्याला दिल्या आणि सांगितलं की बाबांवर उपचार करून घे. भाऊ आणि वहिनीने त्या सोन्याच्या बांगड्या विकल्या आणि बाहेर फिरायला निघून गेले आणि विचार केला, जेव्हापर्यंत परत येऊ तोपर्यंत बाबापासून देखील आपला सुटका मिळालेली असेल. फिरायला गेल्यावर जेव्हा त्यांचे पैसे संपले तेव्हा ते पुन्हा परत घरी आले. तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. स्मिताने जेव्हा तिच्या लाडक्या वडिलांची अवस्था पाहिली तेव्हा तिला खूप जास्त वाईट वाटलं, कारण की तो बाप ज्याने स्वतःच्या मुलांना फुलाप्रमाणे जपलं होतं, आईची ममता आणि बापाचं प्रेम दोन्ही एकत्र दिलं होतं, तो आज या अवस्थेत पडलेला आहे. स्मिताला बापाची ती अवस्था पाहून अगदीच रडू कोसळलं. तिच्या वडिलांना जेव्हापासून अर्धांगवायूचा झटका आला होता तेव्हापासून ते सुनेच्या आणि मुलाच्या आधारावर होते. तेव्हापासूनच ते अगदी हाडांचा सापळा झाले होते. दोन तीन दिवस त्यांना खायला काही मिळत नव्हते, कारण सून आणि मुलगा दोघांचीही हीच इच्छा होती की त्यांचा बाप असाच अंथरुणावर पडून रडत रडत मरून जावा आणि आपल्याला त्यांची सेवा करायला लागू नये, त्यांच्यापासून आपल्याला सुटका मिळावी. स्मिताने स्वतःच्या वडिलांचं अंथरूण बदललं, जे अंथरूण माहीत नाही किती दिवसापासून त्यांच्या अंगाखाली पडलं होतं. अंथरूण खूप दुर्गंधीने भरलेलं होतं. अण्णासाहेब कसं काय त्या अंथरुणावर झोपत होते माहीत नाही. त्यांना रात्री त्या अंथरुणावर कशी झोप लागत असेल, परंतु झोप तर कशी येत असेल? उपाशी पोटी माणसाला झोप कुठे येते? स्मिताला स्वतःच्या भावाचा स्वभाव आणि अलगर्जीपणा अगदीच माहीत होता. ती स्वतः विवाहित होती, तिला मुलं होती आणि ती दुसऱ्या शहरात राहत होती. ती कधी कधी वडिलांना भेटण्यासाठी यायची आणि वडिलांची ही अवस्था पाहून तिला अजूनच वाईट वाटायचं. तिने तिच्या भावाला जवळ बसवलं. अण्णासाहेबांना एक मुलगा आणि एकच मुलगी होती, ज्यांना त्यांनी एकट्याने सांभाळून मोठं केलं होतं. कारण की अण्णासाहेबांची बायको स्मिताच्या जन्माच्या पाच वर्षानंतर हे जग सोडून गेली होती आणि तेव्हापासूनच त्यांनी त्या दोन्ही मुलांना आईबापाचं प्रेम दिलं होतं. ते एका शाळेत क्लर्कची नोकरी करायचे आणि यातूनच त्या दोन्ही मुलांचं चांगलं संगोपन करत होते. त्यांना शिकवलं होतं आणि त्यांचं लग्न लावून देऊन स्वतःचं कर्तव्यसुद्धा पार पाडलं होतं. विचार केला होता की आता घरी बसून उरलेलं आयुष्य अगदी आरामात घालवेन, परंतु अण्णासाहेबांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं, कारण की आता तर खरी नाती ओळखण्याची वेळ आली होती.
अण्णासाहेब जसे रिटायर झाले त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि हा झटका इतका जोरदार होता की ते अगदी अंथरुणालाच खिळले. ज्या मुलांना त्यांनी आईबापाचं प्रेम दिलं होतं आज त्याच मुलांनी त्यांच्यापासून तोंड फिरवलं. खास करून त्यांचा मुलगा जो लग्नानंतर बापाला पूर्णपणे विसरून गेला होता, त्याला त्याच्या बापाची गरज फक्त महिन्याच्या पहिल्या तारखेलाच व्हायची, कारण की त्या तारखेला पेन्शन आणावं लागायचं. अण्णासाहेबांच्या रिटायरमेंटवर जेवढे पैसे त्यांना मिळाले होते ते लाखांवर होते आणि अण्णासाहेबांना तर त्यातून काहीच मिळालं नव्हतं. ते सगळे पैसे त्यांच्या मुलाने घेतले असे सांगून की आता बाबांचं ओझं तर आम्हालाच उचलायचं आहे. बहिणीला देखील तिचा हिस्सा दिला नव्हता. अण्णासाहेब खूप असहाय्य झाले होते, कारण मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा वडिलांच्या नजरेला नजर मिळवतात. हीच परिस्थिती त्यांच्या मुलाची होती. त्याने देखील त्याचे डोळे कपाळावर चढवले आणि अगदी बायकोच्या पावलावर पाऊल टाकत होता. जसजशी त्याची बायको त्याचे कान भरत होती तो अगदी तसाच करत होता. त्याला उपकारांची अजिबात जाणीव नव्हती. तो त्याच्या वडिलांचे उपकार विसरला होता. अण्णासाहेबांनी तर बापाची आणि आईची दोघांची कर्तव्य पूर्ण केली होती. मुलाला शिकवलं, परंतु तरी देखील तो बापाच्या पैशाच्या लालसेत होता. स्मिताचं लग्न तर अण्णासाहेबांनी स्वतःच्या बहिणीच्या मुलासोबत लावून दिलं होतं, जो दुसऱ्या शहरात होता. ती तिच्या घरामध्ये अगदी आनंदी आणि सुखी होती. त्यामुळे तिने कधीही वडिलांकडून पैशाची मागणी केली नाही. तसं तर ती एक समजूतदार मुलगी होती. तिला उपकारांची जाणीव होती, परंतु ती तिच्या भावासारखी स्वार्थी नव्हती. तिचा भाऊ निलेश. आई वडिलांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुलीच त्यांचा आधार होतात. मुलं तर त्यांच्यापासून तोंड फिरवतात. आता जेव्हा कधी स्मिता यायची आणि वडिलांची ही अवस्था बघायची, ज्याने कधीही स्वतःच्या अंगाला एक थेंब घाण देखील चिटकू दिली नव्हती, त्याच वडिलांची जेव्हा ही अवस्था पाहायची तेव्हा तिचं मन तीळ तीळ तुटत होतं. स्वतःच्या भावाला वारंवार याची आठवण करून द्यायची की बाबांची जरा काळजी घेत जा, कारण की त्यांची सगळी जमापुंजी विशालवर खर्च केली होती, परंतु अत्यंत स्वार्थी आणि लोभी माणूस होता. आजही स्मिता जेव्हा अण्णासाहेबांना भेटायला आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आली तेव्हा बापाची ही अवस्था पाहून तिच्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते. तिच्या वडिलांचं अंथरूण देखील खूप जास्त घाणेरडं झालं होतं. असं वाटत होतं जणू काही इतक्या दिवसापासून ते अंथरूण बदललंच नाही. स्मिता रडत होती आणि सोबतच वडिलांकडून माफी देखील मागत होती आणि त्यांचं अंथरूण देखील बदलत होती. अण्णासाहेब देखील फक्त डोळ्यातून अश्रू ढाळत होते, कारण की अर्धांगवायूमुळे त्यांना त्यांचं तोंड हलवता येत नव्हतं. जेव्हा विशाल कामावरून घरी परत आला तेव्हा स्मिताने त्याला तिच्याजवळ बसवलं.
आणि बोलू लागली, अरे दादा, बघ तरी बाबांची काय अवस्था झाली आहे. ते पूर्णपणे अंथरुणाला खिळले आहेत आणि तुम्ही त्यांची साफसफाई देखील करत नाही. तुम्हाला स्वतःला जर साफसफाई करता येत नसेल तर एखादी नर्स ठेवा. त्यांनी आजपर्यंत जितकं कमावलं आहे ते सर्व तुझ्यावरच खर्च केलं. मग हे तुझं कर्तव्य नाही का की तू तुझ्या वडिलांच्या ह्या अवस्थेवर जरा दया दाखवावी, त्यांची सेवा करावी. देव ना करो जर तुझ्यावर देखील ही वेळ आली आणि तुझ्या देखील मुलांनी असं तोंड फिरवलं तर तुला कसं वाटेल? स्मिताने स्वतःच्या भावावर खूप मोठा भावनिक हल्ला केला होता, परंतु त्याचे कान जणू काही बंदच झाले होते. स्मिता बोलू लागली, बाबांवर उपचार तरी करून घे. त्यांची सर्व औषधं देखील संपली आहेत आणि दिवसेंदिवस ते बारीक होत अगदी सापळा झाले आहेत. तुला त्यांच्यावर दया येत नाही का? तू यांचे सगळे उपकार कसा काय विसरलास? तिने भावाला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं रक्त तर पूर्णपणे पांढरं झालं होतं. तो बोलू लागला, माझ्याजवळ पैसे कुठून आलेत बाबांच्या उपचारासाठी? मी कुठे बिर्ला अंबानी आहे का की माझ्या फॅक्टरी चालू आहेत? तो इतका उद्धटपणे बोलला तेव्हा स्मिता अगदी हैराण झाली आणि बोलू लागली, बाबांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा तूच तर घेतला होतास ना? मी तर त्यातून एक रुपयाही मागितला नाही. आणि महिन्याभरानंतर बाबांची पेन्शनसुद्धा सुरू झाली, ती देखील एक चांगली रक्कम आहे. मग त्यातून बाबांची औषधं येऊ शकतात. तुझे इतके काय खर्च आहेत की जे पूर्ण होतच नाहीत? ज्यावर विशाल अगदी उद्धटपणे म्हणाला, स्वतःशीच पुटपुटू लागला की तुझी नजर तर त्या पेन्शनवर अडकलेली आहे. लग्नाच्या वेळी तुला बाबांनी इतका जास्ती हुंडा दिला होता तेव्हा मी तर कोणताच प्रश्न विचारला नाही की इतका हुंडा का दिला. विशालच्या त्या उद्धट बोलण्यावर स्मिता अगदी हक्काबक्का झाली होती. विशाल इतका स्वार्थी असेल, इतका उद्धट असेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. त्याला या सगळ्यांची जाणीव करून देण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण की ना त्याच्यामध्ये लाज शिल्लक राहिली होती आणि ना त्याच्यात सहानुभूती नावाची कोणती गोष्ट होती. स्मिता स्वतःच्या बापाला त्या अवस्थेत सोडून जाऊ इच्छित होती, परंतु तिच्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. ती त्या घरातून बाहेर निघाली. माहीत नाही तिच्या माघारी तिच्या बापाची काय अवस्था झाली असेल. आज तर तिने तिच्या वडिलांना जेवण देखील भरवलं होतं, त्यांचे कपडे बदलले होते. तिला माहीत होतं की त्यानंतर त्यांना कोणीही विचारणारं नव्हतं, परंतु तिला घरची देखील कामं होती. सारखा सारखा तिच्या नवऱ्याचा फोन येत होता की तू घरी का येत नाहीस, कुठे निघून गेली आहेस. ती बिचारी खूप असहाय्य होती. तिचं मन दुःखाने भरलेलं होतं आणि आज तर विशालच्या त्या बोलण्याने ती पूर्णपणे तुटून गेली होती. एखादा मुलगा इतका कठोर मनाचा कसा असू शकतो की बापाने आपल्यासाठी जे काही केलं होतं ते सर्व तो एका क्षणात विसरून गेला होता.
असा विचार करत करत स्मिता घरी निघून गेली. तिच्या घरची परिस्थिती देखील इतकी काही चांगली नव्हती की ती तिच्या बापासाठी औषधं घेऊ शकेल किंवा त्यांच्यावर चांगला उपचार करू शकेल, एखादी नर्स ठेवू शकेल. स्मिताच्या नवऱ्याचं कपड्यांचं दुकान होतं आणि त्यामधूनच मुलांचा खर्च ती भागवत होती आणि स्वतःचं पोट भरत होती. वरून मुलांच्या शाळेचा खर्च देखील वेगळा होता. त्यामुळे स्मिताला समजत नव्हतं की ती कशी स्वतःच्या बापाला मदत करू शकेल, जो की महिन्याचा पगार असून देखील स्वतःच्या मुलाच्या उपकारावर होते. आणि सून तर होतीच कठोर मनाची, तिच्यासोबत बोलणे अगदी व्यर्थ होते. नक्कीच दादाचे कान भरून भरून तिने त्याला देखील स्वतःसारखंच करून टाकलं होतं. त्यामुळेच कोणत्याही प्रकारचं इमोशनल ब्लॅकमेलिंग विशालवर काम करत नव्हतं. स्मिताला माहीत होतं की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला विशाल बाबांना अंघोळ घालून तयार करतो, जेणेकरून ते त्याच्यासोबत जातील आणि मग पेन्शन घेऊ शकतील. तेव्हा तर त्याला बाबांना आंघोळ घालताना घाण वाटत नव्हते आणि नाही त्याला त्याचं कोणतं काम आठवत होतं, कारण की त्याला पैशाशी मतलब होतं ना, जेणेकरून पेन्शनची सगळी रक्कम तो हडप करू शकेल. ते दोघेही नवरा बायको अगदी पैसे उधळणारे होते. चार दिवसात पैसे सगळे खर्च करायचे आणि मग पूर्ण महिना पैसा नाही पैसा नाही असं रडगाणं गात राहायचे. बोलायचे की आता आमचा महिना कसा जाणार. ऐकवत तर ते अण्णासाहेबांनाच होते की आम्ही स्वतः कसं तरी आमचं आयुष्य घालवत आहोत, मग त्यातून तुम्हाला औषधं कुठून आणणार आणि तुम्हाला काय खायला देणार. काही दिवस असेच निघून गेले आणि स्मिता काही दिवसानंतर पुन्हा तिच्या वडिलांच्या घरी आली. तिने तिच्या साडीच्या पदरामध्ये कोणती तरी वस्तू बांधून ठेवली होती, जी वस्तू कदाचित तिच्या घरातल्यांपासून देखील लपवून घेऊन आली होती. ती वस्तू दुसरी कोणती नाही तर तिच्या सोन्याच्या बांगड्या होत्या, ज्या बांगड्या अण्णासाहेबांनी तिला करून दिल्या होत्या तिच्या लग्नाच्या वेळेला. आणि मग त्याच सोन्याच्या बांगड्या कदाचित आज बाबांच्या उपयोगी पडणार होत्या. हे सर्व तिने तिच्या नवऱ्यापासून सुद्धा लपवून ठेवलं होतं. तिचा नवरा देखील विशालप्रमाणेच लालची होता. तो देखील बोलायचा की आपणच स्वतःचं पोट कसंबसं भरत आहोत, मग अशामध्ये दुसऱ्यांचं ओझं स्वतःच्या डोक्यावर का घ्यायचं. तसंही तिला लहान लहान मुलं होती, त्यांच्या भविष्याचा देखील प्रश्न होता. परंतु स्मिताला फक्त आणि फक्त त्या वेळेला तिच्या वडिलांची परिस्थिती सुधारायची होती. त्यामुळे तिच्याजवळ अजून दुसरा कोणताच मार्ग नव्हता. तिच्याकडे फक्त हाच मार्ग होता की ती सोन्याच्या बांगड्या विकून तो सगळा पैसा वडिलांच्या उपचारावर खर्च करेल, जेणेकरून अण्णासाहेब थोडे तरी चालू शकतील आणि त्यांच्या मुलावर आणि सुनेवर त्यांना अवलंबून राहावे लागणार नाही, कारण दुसऱ्यावर अवलंबून राहणं खूप मोठा श्राप असतो. स्मिता जेव्हा अण्णासाहेबांकडे गेली तेव्हा त्यांची परिस्थिती तशीच होती जशी एखाद्या भिकाऱ्याची असते, जो त्याच्या झोपडीमध्ये अगदीच लाचारपणे असहाय्यपणे दुसऱ्यांच्या दयेवर जगत असतो.
अण्णासाहेबांचा अगदीच हाडांचा सापळा झाला होता. जसे स्मिताचा चेहरा पाहायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आशेची थोडीशी झलक यायची. ते स्मिताला असं पाहायचे जणू एखादा भुकेला मूल त्याच्या आईला पाहतो. आणि स्मिता स्वतःच्या वडिलांची ती नजर सहन करू शकत नव्हती. लाजेने अगदी पाणी पाणी व्हायची. तिची नजर खाली झुकायची, परंतु ती बिचारी तरी काय करणार होती, तिची सुद्धा मजबुरीच होती. आज देखील ती खूप मुश्किलीने स्वतःच्या नवऱ्याची नजर चोरून आणि मुलांना शेजारणीच्या हवाली करून आली होती की यांना थोडा वेळ सांभाळा, मी माझ्या बाबांना भेटून लगेच येते. स्मिताने सर्वात आधी तर वडिलांचं पांघरून बदललं, त्यांना नवीन चांगले कपडे घातले आणि त्यांच्यामधून येणारा दुर्गंध दूर केला. अण्णासाहेबांना देखील थोडं बरं वाटलं. त्यांच्या नजरेमध्ये स्मितासाठी आभाराचे अश्रू होते. खरं तर ते स्मिताचे वडील होते, तरी देखील ते तिचे आभार मानत होते. हा देखील जमाना येणार होता की बाप स्वतःच्या मुलांचा ऋणी होईल. खरं तर वडिलांचे उपकार तर इतके असतात की मुलं त्यांची इच्छा असून देखील त्या उपकारांची परतफेड करू शकत नाही. कविताच्या नजरेमध्ये स्वतःच्या वडिलांच्या डोळ्यात असे अश्रू पाहून तिच्या देखील डोळ्यात अश्रू आले. बाबा, मला असं पाहू नका, मी तर तुमच्या कोणत्याही उपकाराची परतफेड करू शकत नाही जे तुम्ही आम्हाला बहीण भावासाठी केलं. परंतु दादा तर नालायक निघाला, त्याला तर त्याच्या बायकोपासूनच वेळ मिळत नाही, ती प्रत्येक वेळेला त्याचे कान भरत असते. स्मिता स्वतःच्या वडिलांसमोर अगदी रागाने पेटून उठली, कारण की बापाची अवस्था पाहून कारण बापाची अवस्था पाहून तिचं हृदय जवळजवळ फुटणारच होतं. परंतु अण्णासाहेबांनी हाताच्या इशाऱ्याने तिला नकार दिला. बोलू लागले की असं बोलू नकोस बाळा. ते त्यांच्या नजरेनंच तिला सर्व काही समजावत होते, कारण की त्यांना त्यांच्या मुलापासून देखील कोणतीच तक्रार नव्हती. कसे वडील होते, किती मोठं मन होतं, असा बाप तर नशीबवाल्यांनाच मिळतो. परंतु विशाल तर दुर्दैवी होता. नक्कीच त्याला त्याच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यात याचा पश्चाताप होणार होता की त्याने त्याच्या बापासोबत हे काय केलं. कारण की आईवडिलांसोबत केलेल्या अत्याचाराचा बदला माणूस या जगातच फेडून जातो. परंतु अण्णासाहेब तरी देखील विशालला शिव्याशाप देऊ शकत नव्हते. स्मिता अण्णासाहेबांची परिस्थिती ठीकठाक करून विशालच्या खोलीत गेली, जो खोलीत एसी लावून अगदी आराम करत होता. स्मिताची हिंमत होत नव्हती की त्याचं थोबाड फोडावं आणि त्याला बोलावं की एसीचं बिल भरण्यासाठी पैसे असतात, परंतु बाबांच्या औषधासाठी काही हजार रुपये तुझ्याकडे नाहीत. तुला तुझ्या उधळपट्टीतूनच वेळ मिळेल तेव्हा तू बाबांची काळजी घेशील ना, बाबांकडे लक्ष देशील ना. परंतु ती हे सगळं मनातल्या मनातच बोलत होती, कारण की तिला तिच्या भावासोबत दुश्मनी करायची नव्हती. नाहीतर असं नको व्हायला की या सगळ्यामुळे अण्णासाहेबांची परिस्थिती आधीपेक्षाही अधिक वाईट होईल.
त्यामुळेच ती अगदी शांतपणे विशालजवळ बसली आणि तिच्या पदरात बांधलेल्या सोन्याच्या बांगड्या बाहेर काढून विशालच्या हातात दिल्या आणि बोलू लागली, या बांगड्या माझ्या लग्नातल्या आहेत, ज्या मला बाबांनीच लग्नात आहेर म्हणून दिल्या होत्या. परंतु त्यांचे उपकार माझ्यावर इतके आहेत की मी माझी इच्छा असून देखील त्या सगळ्यांची परतफेड करू शकत नाही. माझ्याजवळ अजून काहीच नाही, परंतु या बांगड्या आहेत. तू ह्या घे आणि विकून बाबांवर उपचार कर, कारण की माझ्याजवळ जर इतका वेळ नाही की मी बाबांच्या मागे दवाखान्यात फिरू शकेन. आज देखील मोठ्या मुश्किलीने माझ्या नवऱ्याची नजर चुकवून इथे आली आहे. तो विशाल स्मिताचं बोलणं ऐकत होता की नाही माहीत नाही, परंतु त्याची नजर जणू काय त्या बांगड्यांमध्ये अगदी घुसली होती. अचानक त्याची बायको देखील तेथे आली आणि बोलू लागली, अरे सोन्याच्या बांगड्या तुझ्याजवळ कुठून आल्या? याच्या आधी स्मिता त्या बांगड्यांना लपवेल. वहिनीनं स्वतःच त्या बांगड्या पाहिल्या होत्या. आता स्मिताची इच्छा असून देखील ती त्या बांगड्या लपवू शकत नव्हती, कारण की तिला वाटत होतं की भावाची बायको या बांगड्या देखील हिसकावून घेईल आणि स्वतःकडे ठेवेल आणि मग तिच्या बापावर उपचार काही होणार नाहीत. विशालने त्या बांगड्या स्मिताकडून घेतल्या आणि बोलू लागला, तू काळजी का करते स्मिता? ते माझे देखील वडील आहेत आणि मला देखील तितकेच प्रिय आहेत जितके तुला. माझ्याजवळ जर पैसे असते तर मी त्यांच्यावर नक्कीच उपचार केले असते, परंतु तुझे आभार आहेत की तू तुझ्या वडिलांची पर्वा केलीस. शेवटी मुलीच तर बापाच्या कामी येतात. मी तर कदाचित दुर्दैवी आहे ज्याला वडिलांची सेवा करण्याचं देखील भाग्य नाही. तो इतका उद्धटपणे आणि आगाऊपणे त्याच्या निर्लज्जपणाचे किस्से ऐकवत होता. त्यामुळे स्मिता आतल्या आत जळत होती, परंतु तोंडातून एक अक्षर देखील काढत नव्हती. बोलू लागली, या बांगड्या विक आणि बाबांवर उपचार करून घे, कारण त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत आहे. जर त्यांची प्रकृती ठीक झाली नाही तर तुम्हाला देखील जास्त त्रास सहन करावा लागणार नाही. जर त्यांची प्रकृती ठीक झाली तर तुम्हाला देखील जास्त त्रास सहन करावा लागणार नाही. स्मिता विशालला समजावत म्हणत होती. विशाल म्हणाला, हा तू काळजी करू नकोस आणि अगदी बिनधास्त होऊन तू तुझ्या घरी जा. बाबांचे उपचार माझ्यावर सोड. विशालने लगेचच त्या बांगड्या स्वतःच्या खिशात घातल्या, जेणेकरून स्मिताचा निर्णय बदलू नये. त्याच्या मनामध्ये तर लाडू फुटत होते की चांगलीच मूर्ख बहीण आहे, स्वतःच्या लुटेऱ्या भावाला सोने दाखवून त्याचा इमान अजूनच खराब करत आहे. स्मिता बिचारी साधी भोळी होती. तिला यावर विश्वास नव्हता की तिचा भाऊ या सगळ्या थराला देखील उतरू शकतो. परंतु जेव्हा माणसाचा इमान डळमळतो ना, तेव्हा तो त्याच्याच नजरेत खाली पडत जातो आणि दुसऱ्याच्या नजरेत देखील. स्मिता गेल्यानंतर विशाल त्या बांगड्या अगदी निरखून पाहत होता की या बांगड्या नकली तर नाहीत ना. त्याची बायको आली आणि विशालच्या हातातून त्या बांगड्या हिसकावून घेतल्या आणि म्हणाली, अरे किती सुंदर बांगड्या आहेत, मला तर कोणीच दिल्या नाहीत. खरं तर सासरच्या लोकांचं हे कर्तव्य आहे की सुनबाईला बांगड्या द्याव्यात. विशाल तिच्या बायकोकडे बघतच राहिला आणि म्हणाला, तुझी काय इच्छा आहे मग? मी या बांगड्यांचं काय करावं?
तो तर पूर्णपणे त्याच्या बायकोचा गुलाम होता. जे ती म्हणायची तेच तो करायचा. असं वाटायचं जणू काय त्याच्या बायकोने त्याच्यावर काहीतरी जादू केली आहे आणि त्याला स्वतःचा गुलाम बनवला आहे. ती एकदमच म्हणाली, अरे बापरे, किती गरमी वाढत आहे इथे, सारखी सारखी लाईट देखील जाते. मुंबईचं वातावरण तर तुला माहीतच आहे, किती गरम होतंय आणि तू तर मला हनीमूनला देखील घेऊन गेला नाहीस. विशालच्या चेहऱ्यावर निर्लज्जपणे हसू आलं. बोलू लागला, काय मग हनीमूनला जाण्याचा विचार आहे तुझा? त्यावर त्याची बायको म्हणाली, विचार तर चांगला आहे, जर तुझ्या आत सहानुभूतीची भावना जागृत झाली नाही तर हनीमूनला जायला काहीच प्रॉब्लेम नाही. तिचा इशारा कदाचित विशालच्या बापाकडे होता. विशाल म्हणाला, बाबांवर उपचार करणे आता शक्य नाही. स्मिता तर मूर्ख आहे, तिला काही समजत नाही. अर्धांग वायूवर कधी उपचार होतो का? अर्धांग वायू कधीच बरा होत नाही. त्यामुळेच बाबांवर पैसे वाया घालवण्याचा काही उपयोग नाही. आणि विशालच्या बायकोची देखील हीच इच्छा होती. ती बोलू लागली, चला आपण फिरायला जाऊया, थोडंसं आउटिंग होईल. असं बोलत विशाल आणि त्याची बायको काश्मीरला जाण्याची तयारी करू लागले. विशालने त्या बांगड्या एका सोनाराला विकून पैसे स्वतःच्या खिशात टाकले. त्याने वडिलांना औषधाचे थोडेफार पैसे दिले आणि बायकोसोबत निघून गेला. ते दोघे नवरा बायको उधळपट्टी स्वभावाचे होते. त्यांच्या हातात चार पैसे आले होते. त्यामुळे जोपर्यंत ते पैसे खर्च होणार नव्हते त्यांना शांतता कुठे लागणार होती. इकडे स्मिता तिच्या घरात निवांत होती की आता त्या पैशातून बाबांवर उपचार केले जातील. स्मिताच्या त्या बांगड्या तिच्या नवऱ्याने लॉकरमध्ये लपून ठेवल्या होत्या आणि लॉकरची चावी त्या दिवशी स्मिताच्या हाती लागली होती, ज्यामुळे तिने त्या बांगड्या लॉकरमधून काढल्या. आज तिचा नवरा लवकर घरी आला आणि म्हणाला, लॉकरची चावी कुठे आहे स्मिता? स्मिता पहिले तर दचकली आणि मग म्हणाली, सगळं काही ठीक तर आहे ना? त्यावर तिचा नवरा म्हणाला, माझ्या दुकानात खूप मोठे नुकसान झालं आहे, असं वाटतंय मला त्या बांगड्या विकाव्या लागतील आणि मी ते नुकसान भरून काढू शकेन, जेणेकरून आपण रस्त्यावर येणार नाही. तो खूप टेन्शनमध्ये दिसत होता आणि स्मिताच्या चेहऱ्यावरचा तर रंगच उडाला होता. तिला अजिबात समजत नव्हतं की तिने आता काय करावं. तिचा बीपी एकदमच लो होऊ लागला. जसं तिच्या नवऱ्याने लॉकर उघडला, बांगड्या तिथून गायब होत्या. तो स्मितावर ओरडू लागला, तू बांगड्या कुठे हरवल्या आहेस? मला आणून दे, नाहीतर या घरातून निघून जा. स्मिता त्याच्यासमोर विनवण्या करू लागली, माझे बाबा अंथरुणाला खिळले होते, त्यामुळे मी त्या बांगड्या विकून त्यांच्या उपचारासाठी पैसे विशालला दिले. त्यावर स्मिताचा नवरा रागाने म्हणाला, अगं मूर्ख, विशाल तर त्याच्या बायकोसोबत काश्मीरला फिरायला गेला आहे. नक्कीच तो त्या तुझ्याच बांगड्यांच्या पैशाने गेला असेल. तू आता चालती हो इथून आणि तुझ्या बाबांना उपचार स्वतःच कर. या घरामध्ये तुला कोणतीच जागा नाही.
त्याने स्मिताला घराबाहेर काढलं. इकडे स्मिता रडत रडत तिच्या वडिलांच्या घरी पोचली. तिच्या बापाची अवस्था तशीच्या तशी होती. विशाल बापाच्या खिशामध्ये चार पैसे टाकून गेला होता. स्मिता तर डोक्याला हात लावून बसली. इकडे विशाल स्वतःच्या बायकोसोबत काश्मीरमध्ये प्रेमाचे रंग उधळत होता. ते तर असे वाटत होते जणू काही त्यांचं नुकतंच लग्न झालं आहे. जेव्हा ते मौजमस्ती करून आणि सर्व पैसे उधळून हनीमूनवरून घरी परत आले तेव्हा घरी येताच त्यांच्या डोक्यावर मोठं आबाळ कोसळलं. त्यांना विश्वास बसत नव्हता की असं देखील होऊ शकतं, कारण की अण्णासाहेब खूपच आनंदी हसत हसत घरामध्ये बसले होते. आता तर ते चालू शकत होते आणि स्मिता त्यांची सेवा करण्यामध्ये लागली होती. स्मिताची मुलं अंगणात खेळत होती. घरात इतका सारा आनंद पाहून विशालच्या तर अंगावर काटा आला. तो अण्णासाहेबांच्या जवळ आला आणि म्हणाला, बाबा, तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले की तुम्ही तुमच्यावर उपचार करून घेतलेत आणि ठीक देखील झालात? यावर अण्णासाहेब म्हणाले, माझा एक मित्र होता ज्याच्यावर मी कधीतरी उपकार केले होते. तो एक डॉक्टर आहे. त्यानेच माझ्यावर मोफत उपचार केले आणि मी पूर्णपणे बरा झालो. मी तर माझ्या मुलीचे जेवढे आभार मानणार तेवढे कमीच आहेत, कारण की तिनेच माझ्या मित्राशी संपर्क केला. माझी परिस्थिती खूप खराब झाली होती आणि आता बघ मी पूर्णपणे ठीक झालो आहे. मी ठरवलं आहे की या घराचे हिस्से करावेत. एक हिस्सा तुझा आणि दुसरा हिस्सा स्मिता आणि तिच्या मुलांचा. कारण की जोपर्यंत स्मिताच्या नवऱ्याचं डोकं ठिकाणावर येत नाही किंवा स्मिता इथेच राहील तिच्या बापासोबत तिच्या घरामध्ये, आणि जे काही मला पेन्शनचे पैसे मिळत राहतील मी स्मिता आणि तिच्या मुलांवर ते खर्च करत राहीन, कारण की अशा मुली तर देव नशिबाने देतो. विशाल स्वतःच्या वडिलांचे बोलणे ऐकून टेन्शनमध्ये आला आणि खजील देखील झाला, कारण की त्याने त्याच्या वडिलांच्या रूपात खूप मोठा खजाना स्वतःच्या हाताने गमावला होता. आता तर त्याच्या हातात पश्चाताप करण्याऐवजी दुसरं काहीच नव्हतं, कारण की तो आधीपासूनच बापाच्या कमाईवर जगत होता. त्यामुळे त्याची आता येणारे दिवस कसे असणार आहेत हे त्याला चांगलंच ठाऊक होतं. तर प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.